आज आपण सर्वजण इथे मोठ्या प्रमाणामध्ये जमलेलो आहोत. छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना आणि धर्माचं रक्षण करण्याचा जो इतिहास रचला आहे त्याचं स्मरण करण्यासाठी आपण सगळेजण इथे आवर्जून उपस्थित आहोत. मी सर्वात प्रथम माजी आमदार सन्मान्य आमचे प्रमोद जठारजींचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी ह्या कार्यक्रमाचं नेतृत्व करून आज हे सगळं जे काय भगवं वातावरण इथे उभं केलंय त्याचे सगळं श्रेय आमच्या जठार साहेबांचं आहे. आज विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे. आमचे उदय सामंतजी पण अर्ध्या रस्त्यापर्यंत आले होते. पण विधिमंडळामध्ये काम आलं असल्यामुळे आणि ते एक ज्येष्ठ मंत्री असल्यामुळे त्यांना परत जायला लागलं. पण तरी पण आम्ही सगळेजण आज जे इथे उपस्थित आहोत कोणीही मंत्री आमदार कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या व्यासपीठावर उपस्थित नाहीये. पण या व्यासपीठावर आम्ही एक हिंदू म्हणून आज ह्या व्यासपीठावर आज उपस्थित आहोत. ज्या राजाने हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर पिढ्यानपिढी एक इतिहास जो समोर रचले रचलेला आहे त्याचा आज आठवण करून देण्यासाठी आणि आठवण करण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. स्मारकासाठी आपल्या या अर्थसंकल्पामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या महायुतीच्या हिंदुत्वादी सरकारने आज इथे तरतूद केलेली आहे. या आमच्या राजाची या आपल्या भागामध्ये असं भव्य स्मारक आम्ही उभं करून दाखवू की जगभरातले लोक इथे आमच्या राजाला नतमस्तक व्हायला येतील ही शपथ घेऊन आम्ही इथून जाणार आहे. मी या निमित्ताने ज्या घटनेचे आम्ही सगळेजण साक्षी आहोत सभागृहामध्ये माझ्या राज्याचे मुख्यमंत्री हिंदुत्वादी विचाराचे आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय आमच्या अजितदादांचं आणि आमच्या शिंदे साहेबांचं मी ह्या तिघाही आमच्या नेतृत्वाचा मनापासून त्यांचा आभार मानेन की त्यांनी इच्छाशक्ती दाखवली आणि अगोदरच्या ज्या कुठल्याच सरकारला जमलं नाही ते आमच्या या हिंदुत्वादी विचाराच्या महा महायुतीच्या सरकारने करून दाखवलं याबद्दल आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे.
आता तरतूद झालेली आहे. संबंधित कुटुंबाशी आम्ही सगळेजण बोलतोय. येणाऱ्या काही वर्षामध्ये मी महाराष्ट्रातल्या देशातल्या हिंदू समाजाला आम्ही विश्वास देतो की आमच्या राजाच्या स्मारक आम्ही इतकं भव्य भव्य ते उभं करू की बाकी सगळ्यांना पण थोडं लाज वाटेल अशा पद्धतीचं स्मारक आम्ही इथे उभं करून तुम्हाला दाखवू. हा आमचा शब्द आहे तुम्हाला. कारण का ह्याच्यात तडजोड करण्याचं काहीच कारण नाही. कारण का ज्या राजामुळे आज आपण हिंदू म्हणून स्वतःची ओळख सांगतो हिंदू आमचं आडनाव सांगू शकतो त्या राजाने जे आमच्यासाठी बलिदान दिलं त्या राजासाठी अगर आम्ही स्मारक उभं करू शकलो नाही तर आम्ही स्वतःला हिंदू म्हणून घ्यायचा का? हा खरं म्हणलं तर मुळात प्रश्न आहे. कारण का छत्रपती संभाजी राजे नसते तर आपल्या आडनावाच्या अगो आपल्या नावाच्या पुढे वेगळेच आडनाव लागले असते. कोण शेख असता कोण खान असता. आता जे काही हिंदू आडनाव लागलेत ना ते फक्त छत्रपती संभाजी महाराजांमुळेच आहे असं मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. कारण का स्वराज्याची लढाई हिंदवी स्वराज्याची लढाई हे इस्लामीकरणाच्या विरोधातच झाली आहे. मुघलांनी जे काही इस्लामिक आक्रमण जे सुरू केलं होतं त्या काट्या औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या हिंदू मंदिरात तोडली आमच्या हिंदू माता भगिनींचा छळ सुरू केला हिंदू धर्माला नष्ट करण्याचे शपथ ज्या औरंग्याने घेतलेली त्या औरंग्याला थांबवण्याचं आणि आव्हान देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती आमच्या संभाजी महाराजांनीच केलेलं आहे. म्हणून आमच्यातले काही कायटे आहेत सांगण्याचं की नाही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे. उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती. हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे. ज्वलंत इतिहास. आणि म्हणून जे काही कोण अतिशाणे आहेत जास्त शिकलेले त्यांची दुकानं चालतात या सगळ्या गोष्टीवर. नाही नाही शिवाजी महाराजांनी कधीही कुठली मस्जिद तोडली नाही कुठलाही मुसलमान त्यांच्या सैन्यावर सगळं झूट आहे. उभं राहायचं इथे. या व्यासपीठावर सांगा. इतिहास आम्हालाही कळतो तुमच्यापेक्षा दीड थोडा जास्त कळतो. म्हणून उगाच आमच्या राजाची बदनामी करू नका. जे काय हिंदू धर्माच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी वाकड्या नजरेने पाहिलं त्यांना तिथे ठेचण्याचं काम आमच्या स्वराज्याच्या रक्षकांनी केलं. याबद्दल आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे. सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून आज या इथे स्मारकाच्या निमित्ताने इथे उपस्थित असताना आम्हाला अभिमान वाटतो की आमचं हे महायुतीचं सरकार हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार ज्या हिंदू समाजामुळे आमचं सरकार अस्तित्वात आलं त्या हिंदू समाजासाठी आम्ही त्या हिंदू धर्म रक्षकासाठी एवढं मोठं स्मारक आम्ही बनवू शकलो त्याची सुरुवात करू शकलो हे आमचे आम्ही आमचं भाग्य समजतो. कारण हे सरकार आणलं त्या हिंदू समाजाने. हिंदू समाजाने जे काय लोकसभेच्या नंतर ही जी काय हिरवी वळवळ वळवळ जी होत होती त्या हिरवे जे काही चादरी टाकण्याचे कार्यक्रम सुरू होते हिरवी गुलाल काय उडवायचे अल्लाह अकबर म्हणण्याची नाटकं जी सुरू कर झाली होती त्या सगळ्याला चोख उत्तर विधानसभेच्या निमित्ताने दिलं आणि कडवट हिंदुत्वादी सरकार आज राज्यामध्ये बसवलेलं आहे. आणि म्हणून आमचं परम कर्तव्य आहे मंत्री म्हणून सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमचं सर्वात पहिलं प्राधान्य हे हिंदू समाजाचं संरक्षण आणि हिंदू समाजाची सगळी इच्छा पूर्ण करणं आहे हे आम्ही अभिमानाने सांगतो. अभिमानाने सांगतो. म्हणून स्मारक बनण्याची वेळ हीच असू शकली असती. ती काय महाविकास आघाडीच्या काळात बनणार? तिथे सगळे मुल्ले मौलवी फिरायचे. तिथे नाही बनू शकलं असतं. ते आमच्याच काळात बनणार. अधिकार सगळा आम्हीच हिंदू समाजाबरोबर आम्ही उभे राहिलेलो. आमच्या प्रसाद लाडजीने आता फुलटॉस दिलाय तर नितेश राणे सिक्सर मारणार. आमच्या असंच असतं मॅच फिक्सिंग काय लाड साहेब? त्यांनी बॉल टोलवायचा आणि आम्ही उडवायचा. म्हणून त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. आता इच्छा पण त्याला माहिती आहे. हा पराक्रमी ह्याच्याकडे केला तरच काहीतरी कार्यक्रम होईल. कारण का अजूनपर्यंत खूप लोकांना अंदाजच येत नाही की मी मंत्री आहे. म्हणून तो आपला पोवाड्या म्हणणारा पण बोलत होता आमदार आले आमदार आले. त्याला बोलायला लागला अरे बाबा मंत्री आहे. हा लोकांना वाटतच नाही माझी भाषा ऐकून. पण आपण माहिती आहे आपण कुठेही गेलो तर हिंदू समाज या विषयावर आपण तडजोड करत नाही. पद आज आहे उद्या नाही. पद आज आहे उद्या नाही. मंत्रीपद आज आहे उद्या नाही. पण माझ्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर हे हिंदू लिहिलं असणार याच्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. सार्थ अभिमान आहे. ते काय कुठे जात नाही. आणि म्हणून जे काय छत्रपती संभाजीनगरमध्ये जो काय आमचा इतिहास आहे काळा ठपका त्या औरंग्याचे जे काय कवर तिथे ठेवली आहे ना आमच्या सरकारच्या प्रमुखांची पण <clears throat> तीच मानसिकता आहे. आम्ही तयारच बसलो. पण आमचे पत्रकार मित्र विचारतात नितेश राणे जी कब कबर निकालेंगे? पण निकालने के वक्त तुमको नहीं बताएंगे.
हा काय बारसा नाही तुला सांगायला? हा? ये इथे नाव ठेवायला. एवढ्या गड किल्ल्यांच्या वर जेव्हा जेव्हा अतिक्रमण काढली सांगितलं का पत्रकारांना? जर ये पाच वाजता कॅमेरा घेऊन नाही सांगितलं. पहिलं तोडली आणि मग breaking news चालवली. एक लक्षात ठेवा. आणि म्हणून मी यावेळी विश्वास देतो माझ्या हिंदू समाजाला. काय तुम्हाला जास्त माहिती देत बसणार नाही किती पत्रकार मानेवर बसून दे किती दांडे घुसून दे काय माहिती देणार नाही. पण जे ठरलंय ते ठरलंय आणि एक दिवस कार्यक्रम होणार एक लक्षात ठेवा. आणि म्हणून मी यावेळी विश्वास देतो माझ्या हिंदू समाजाला. काय तुम्हाला जास्त माहिती देत बसणार नाही किती पत्रकार मानेवर बसून दे किती दांडे घुसून दे काय माहिती देणार नाही. पण जे ठरलंय ते ठरलंय आणि एक दिवस कार्यक्रम होणारच एवढा विश्वास तुम्हाला मी ते इथे देऊन जातो. विश्वास देऊन जातो. म्हणून त्याची चिंता करू नका. ती घाण आपल्याला महाराष्ट्रामध्ये नको. ज्याला पाहिजे ना घेऊन जा पाकिस्तानमध्ये. आपल्या आब्बाच्या ढोंगणात टाक आम्हाला नको आहे तो विषय. आम्हाला नको आहे. आम्हाला इथे आमच्या स्वराज्य रक्षकांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणी पाहिजे. आम्हाला त्यांचे विचार स्वराज्याच्या आठवणी आमच्या महाराष्ट्रामध्ये पाहिजे. हे अशी घाण नको. आम्हाला औरंग्या फरंग्याची टिप्या बिप्याची ही घाण इथे नको आम्हाला. आणि म्हणून पाच वर्ष आहेत सरकारचे. आता तर आम्ही पिचवर आलोय. अजून शंभर बिंबर मारायचेत आम्हाला. म्हणून तुम्ही काय चिंता करू नका. आम्ही ऐकलंय की तिथे फार पोलीस वाढवलेले आहे छत्रपती संभाजी. वाढवा ना अजून मजा येईल. पोलिसाचं संरक्षण वाढ जेवढं वाढेल तेवढं तिथला कार्यक्रम करण्यामध्ये मजा येईल. म्हणून ह्याची तुम्ही चिंता करू नका. म्हणून आज तुम्हाला सांग हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून आजचा हा दिवस हा फार महत्त्वाचा आहे. माझ्या अगोदरच्या बोलणाऱ्या प्रत्येक मान्यवराने ज्यांनी ज्यांनी माझ्या त्या छोट्या ताईनी जे काही ज्या गरजेला दिला आपलं रक्त सळसळत. तुम्ही विचार करा चाळीस दिवस. अहो चार मिनिटं कोणा कोणी थोडा आपल्या नख लावला ना आपण शेवड्यासारखं रडून त्याला पाहिजे ते करून टाक. धर्मांतर अशा असंख्य घटना आम्ही नजरेसमोर पाहतो. आमच्या त्या दोन ताई भेटलेल्या ज्या लव जिहादसाठी काम करतात. हा धर्मांतर होण्याच्या असंख्य घटना आमच्या नजरेसमोर असतात. काहीतरी आमिष दाखवायची आणि आपला धर्म बदलून टाकायचा. कुठल्या तरी पैशाची आमिष दाखवायची शाहरुख खान सारखी चार बटन उघडी केली ते झालं धर्मांतर झालं. पण आमच्या राजाचा तुम्ही नजरेसमोर ठेवा. चाळीस दिवस त्यांच्या जीभ काढली त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढली. अहो शरीरावर एक अशी जागा नव्हती जिथे त्यांना वेदना दिली नव्हती. तरी पण आमच्या राजाने आपला धर्म बदलला नाही हे तुम्ही सगळ्या जणांनी लक्षात ठेवलं पाहिजे. काय मागत होता तो औरंग्या?
तो औरंग्या एवढाच बोलत होता तुम सिर्फ अपना धर्म बदलो सबका सब तुमको मिल जाएगा. पण माझ्या राजांनी धर्म बदलला नाही. आणि म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित असताना स्मारक निश्चित पद्धतीने बनेल पण हिंदू म्हणून तुम्ही विश्वास शपथ घेतली पाहिजे. धर्माच्या रक्षणाची शपथ घेतली पाहिजे की मी माझ्या हिंदू धर्मासाठी काही झालं तरी माझ्या हिंदू धर्माकडे वाकड्या नजराने बघणाऱ्या लोकांना मी जागेवर ठेवणार नाही. मी धर्म रक्षक म्हणून समाजामध्ये फिरीन. ही शपथ घेऊन तुम्ही सगळ्या इथे गेला पाहिजे. तरच संभाजी राजांच्या समोर तुम्ही नतमस्तक होऊ शकता हो. नाहीतर डोक्यावर टोप्या घालायच्या भगव्या. आणि धर्मरक्षक लिहिलं झालं. आणि मग कोणीतरी काहीतरी खिशात टेकवलं बदललं इस्लाममध्ये. असं नाही चालणार. इथून असलं पाहिजे. भगवा आपला रक्ता रक्तात असला पाहिजे. हृदयामध्ये आणि प्रत्येक नसा नसामध्ये संभाजी राजे बसले पाहिजे. ज्या राजांनी आपल्याला एवढा ज्वलंत इतिहास दाखवलाय त्या राजाचं इतिहासाचं संरक्षण करणं त्या राजालाही वाटलं पाहिजे. मी ज्या हिंदू धर्माच्या साठी <clears throat> एवढा त्याग केला त्या हिंदू धर्माला एवढा वर्षानुवर्ष झाल्यानंतर पण त्याचा रक्षण करण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाज माझा सज्ज आहे असा अभिमान त्या राजाला वाटलं पाहिजे. हे तुम्ही तुमच्या कृतीतून झालं पाहिजे. नाहीतर आजकाल लोक बसले <clears throat> आपल्या हिंदू धर्माला वाकड्या नजरेने पाहणार. कोणत्या महाकुंभ वर काहीतरी टीका टिप्पणी करणार? कोणाला तिथून अचानक खाज यायला लागणार? बाकीचं पाणी घेताना खाज येत नाही लाडसाहेब. ते साडेसात नंतरचं पाणी चालतं. फक्त आमच्या गंगाजलवरच प्रॉब्लेम मी जाऊन आलेलो माझ्या आई बरोबर. त्या दिवसापासून ते आतापर्यंत मला काही त्रास झाला नाही. मला काही विषय झाला. एवढ्या मोठ्या करोडो करोडो लोक ते आमच्या महाकुंभला गेले. गंगा स्नान केली. पण फक्त आमच्या हिंदू धर्माची बदनामी करायची हिंदू धर्माला वाकड्या नजरेने पाहायचं हा एक कलमी कार्यक्रम हो. का बकरी ईदच्या टायमा काळात हे ज्या बकरी जेव्हा कापतात ते पाणी काय हातातून टाकून काय बाजूला करतात काय? जे काय रक्त जे काय बकरी कापल्यानंतर जे समुद्रात टाकलं जातं तेव्हा कोण असे बडबडताना आम्ही ऐकलं नाही. तेव्हा आम्हाला चार गोष्टी त्या लोकांना सांगताना आम्ही ऐकलं नाही. रमजानच्या काळात बघा रात्री काय धिंगाणा चालू असतो त्या रोजाच्या नावाने. तेव्हा कोण काय बोलताना दिसलं नाही. सगळे काय आम्हा लोकांनाच ते असं करा तसं करा हिंदूंनी असंच केलं पाहिजे. आमचा श्रद्धेचा विषय आहे तो.
सगळं काय ना हिंदू धर्माकडे बडबडत बसायचं नाही. जे बड बोलायचं ना मग अन्य धर्मांना पण बोलून दाखवा. त्यांना बोलण्याची हिंमत करा. त्यांच्या गोष्टी थांबवा. ज्या काय हिंदू समाज आणि हिंदू राष्ट्र म्हणून आम्ही या आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमचा प्रत्येक सणासुदी आम्ही अभिमानाने साजरा करणार. कोणाची आम्हाला फिकीर करायची गरज नाही. आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो पुढे जायचं आहे कारण एक वाजले परत आता पुढच्याही कार्यक्रमाला जायचं आहे म्हणून या निमित्ताने आमच्या जठार साहेब असतील आमचे निकमजी असतील तिथे आमचे योगेश कदम मंत्री असतील आम्ही सगळेजण या स्मारकाच्या जे जे काही पाठपुरावाची गरज आहे ना त्या सगळ्या पाठपुरावा आम्ही निश्चित पद्धतीने करू. खासदार सन्मान्य राणे साहेब आहेत आमचे रवी चव्हाण साहेब आहेत निलेश साहेब आहेत. अहो सगळे आम्ही हिंदुत्ववादी विचाराचे आहोत. म्हणूनच बोललो ना या सरकारमध्ये नाही बनणार ना तर कधीच बनणार नाही. कधीच बनणार नाही. आणि म्हणून आपल्याला विश्वास आहे. <clears throat> शेखरजी आता पाच एकरचं बोलले आमचे प्रमोद जठारजी पन्नास वर थांबलेले आहेत काही चिंता करू नका. त्या कुटुंबाचा त्या कुटुंबाला जो मान सन्मान देऊन त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करून सरकार म्हणून आमच्या देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्व असलेलं सरकार आमच्या देवाभाऊच्या नेतृत्व असलेलं सरकार हे स्मारकासाठी जेवढी निधी लागेल ती सगळी निधी तिथे उभी करण्याचा शब्द हा सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्या सगळ्यांना देऊन जातो. एकही रुपया कमी पडणार नाही. पण आमच्या छत्रपती संभाजी राजांचं असं भव्य स्मारक तुम्हाला उभं करून दाखवू की आंतरराष्ट्रीय पातळीचे लोक येऊन तिथे पाहतील आणि नमस्कार करून नतमस्तक होऊन जातील असं मी विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. आणि परत एकदा धर्मरक्षणा दिनाच्या निमित्ताने जठार साहेबांनी आम्हाला बोलवलं. या पूर्ण ह्या चळवळीचा सहभाग करून घेतला. म्हणून आमच्या जठार साहेबांचं मनापासून तुमचा आभार मानतो धन्यवाद देतो. इथेच थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र आणि जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की हर हर.